सर्वनाम म्हणजे काय? तर नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. सर्वनामाचे प्रकार: पहिलं पुरुषवाचक सर्वनाम, दुसरं दर्शक सर्वनाम, तिसरं संबंधी सर्वनाम, चौथं प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवं सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, सहावं आत्मवाचक सर्वनाम. पहिलं पुरुषवाचक सर्वनाम. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो ती प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः. आपण गावाला जाऊ. दुसरं, मी अभ्यास करत आहे. आम्ही पेपर वाचत आहोत. स्वतः खात्री करून घेतो. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. समोरच्या व्यक्तीचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरली जातात ती द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ तू, तुम्ही, आपण, स्वतः. तू काय करतोस? तुम्ही एवढे काम कराच. आपण मला पैसे द्या. स्वतः आलात बरे वाटले. तिसरं तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्याच्याबद्दल बोलायचे किंवा लिहायचे त्याचा उल्लेख करणाऱ्या सर्वनामांना तृतीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, त्या. तो सर्वांचा आवडता होता. ती खूप हुशार होती. ते रागाने बोलतात. त्या चांगल्या गात. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.